शुभेच्छाच आहे काय ही, पण ही सरकार जनतेच्या मतातली नाही. मार्कंडवाडीतल्या ज्या पद्धतीनं लोकांच्या भावना व्यक्त केल्या आणि काल त्यांनी स्वतःच्या पैशानेच बूथ लावून मतदान करण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आणि आम्ही दिलेली मतं ही ज्या उमेदवाराला दिली त्या उमेदवाराला गेली नाही आणि हे दुसऱ्या उमेदवाराला गेलेली आहे, अशा पद्धतीचा आक्षेप त्यांचा आहे. जवळपास पंचवीसशे मतदानाचं गाव हे आहे. आता पंचवीसशे मतदानाच्या गावाच्या लोकांचं या पद्धतीचं मत असेल, महाराष्ट्रामध्ये ती परिस्थिती आहे. आणि सरकारने काल ज्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या मताचा अधिकारापासूनच त्यांना दूर ठेवण्याचा जो प्रयत्न केला, पोलिसांच्या दबावाखाली एकशे चौवेचाळीस कलम लावून जमावबंदीचा आदेश त्या ठिकाणी लावले आणि त्यांना कारवाई करण्याची भीती दाखवली, त्यांचे सगळे बायलेट आणि त्यांचे सगळे त्या पेट्या सगळ्या तिथून उचलून नेल्या गेल्या. हे खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात केंद्र सरकारच्या रूपाने एक ठोकशाही या हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे का, हा एक प्रयत्न त्या ठिकाणी आहे. त्यामुळे या सगळ्या व्यवस्थेवरची चर्चा होणं गरजेचं आहे. हे प्रत्येक पक्षाचा गटनेता होणार, ते चालत राहणार, ही परं ही एक पद्धत आहेच. पण एक गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने आहे की लोकांच्या मताचा अधिकार हा लोकशाहीमधला सगळ्यात महत्त्वाचा आहे, पण तोच अधिकार अबाधित आहे की नाही हा प्रश्न आज महाराष्ट्राच्या निमित्तानं देशपातळीवर याच्यावर होते आहे. कालच्या मार्कंडवाडीच्या प्रयत्नांमुळे देश हलला, अनेक नॅशनल चॅनलनी याच्यावर डिबेट आणले, याच्यावरही चर्चा झाली आणि जे पोलिसांच्याच माध्यमातून त्यांचं मत म्हणजे त्यांचं बूथ कॅप्चरिंगचं जे काम काल पोलिसांच्या माध्यमातून सरकारने करवलं, हे खऱ्या अर्थानं घृणास्पद आहे. त्यामुळे हे लोकांच्या मनातलं सरकार नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. भाताची परीक्षा एका सीतावरून केली जाते, तशीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे.
नाना, सुधीर भाऊंनी इंडियन एक्सप्रेसच्या मुलाखतीत सांगितलं आहे की लाडक्या बहीण योजनेचे जे अ, अ, म- जाहीरनामा सादर करण्यात आला होता पंधराशे ते एकवीसशे, ते जवळपास पुढच्या भाऊबीजापर्यंत होऊ शकतं आणि अडीच लाखापेक्षा जास्त ज्यांचं हे आहे उत्पन्न त्यांना हे लाभ मिळणार नाही असं म्हणलं.
आता सरकारला सुरू तर होऊ द्या. हा जो सं संगीत खुर्चीचा जे तालीम चाललेली होती गेल्या दहा दिवसापासून, हे एकदा होऊ द्या म्हणा त्यांना, एवढी घाई कशाला. पण काल दोन मुलांनी पैसे नाहीत म्हणून ड्रग घेता आलं नाही आणि ड्रग घेता आलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. हे महाराष्ट्रासाठी सगळ्यात महत्त्वाचा काळा दिवस म्हटलं तर चालेल. महाराष्ट्र ड्रगच्या स्वाधीन करण्याचं पाप या सरकारने केलं, त्यामुळे तरुण तरुण पोरं मरतात आहे, त्याच्यावरची काळजी होण्याची गरज आहे. आमचा देश तरुणांचा देश आहे, महाराष्ट्रात तरुणांची संख्या जास्त आहे आणि ही तरुणांची संख्या जास्त असताना महाराष्ट्रामध्ये तरुणांच्या जीवनाशी खेळण्याचं पाप जे सरकारच्या माध्यमातून सुरू आहे, गुजरातला ड्रग इथं आणायचा आणि महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये पाठवायचे आणि सगळ्या तरुणांना ड्रगच्या स्वाधीन करायचं पाप जे चाललेलं आहे त्याच्यावरची चर्चा व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी सरकारच्या उपाययोजना काय, काय करताय सरकार, सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही. त्यामुळे हे लाडकी बहीण वगैरे हे जे चाललेलं आहे, एकीकडे महागाई वाढवून टाकली, जसं सर निवडणुका झाल्या तशीच महागाई वाढली, त्यामुळे पैसे तर उलटे त्यांच्या खिशातून काढणं चालूच आहे. त्यामुळे त्या विषयावरची चर्चा विधानसभेत आम्ही करू. त्यांना आता काय बोलायचं आहे, कोणतं खातं भेटते की नाही भेटत, त्याच्यामुळे अजून त्याही चर्चा आहे, त्याच्यामुळे आत्ता त्याच्यावरची चर्चा होऊ शकत नाही, विधानसभेत करू.
एक उपमुख्यमंत्री दिल्लीत आहे, एक काल हॉस्पिटलला गेले होते. कसं बघताय पूर्ण घटना?
मी संगीत खुर्ची हा शब्द वापरला, हाच या सरकारसाठी खऱ्या अर्थानं मोठं त्यांच्यासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी बोध घेणारा हा विषय आहे. एकीकडे आम्हाला सांगायचं की सरकार सव्वीस तारखेपर्यंतच या सरकारची मुदत आहे, राष्ट्रपती राजवट लागेल. मग आज आपण तर तीन तारखेमध्ये आलो, चार तारखेमध्ये आलो, अजून झाले याला आता सव्वीस आणि चार आठ दिवस झाले, का नाही राष्ट्रपती राजवट लागली? म्हणजे ही जी काही लोकशाहीची थट्टा करण्याचा जो प्रकार आहे, मागच्या वेळेस जे भगतसिंग कोश्यारी होते त्यांनी एक वेगळी थट्टा केली आणि आताच्या राज्यपालांनी सुद्धा त्याच्यापेक्षा मोठी थट्टा केली. का नाही राष्ट्रपती राजवटीचं शिफारस माननीय राष्ट्रपती मोदीकडे पाठवलं? हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे या लोकशाहीच्या व्यवस्थेवर एक मोठी चर्चा विधानसभेत घडवली पाहिजे अशी आमची भूमिका राहणार आहे. नाहीतर.